आणि महासंग्रामातली सुरुवातीची बातमी आहे. मराठ्यांची राजधानी अशी ओळख असलेल्या साताऱ्यामध्ये आज दोन्ही राजे एकत्रित उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. काही वेळातच येत्या Vidhansabha निवडणुकीसाठी साताऱ्यातून शिवेंद्रसिंह राजे भोसले आणि सातारा लोकसभा पोटनिवडणुकीसाठी उदयनराजे भोसले आपापले अर्ज दाखल करणार आहेत. 11:30च्या सुमारास जोरदार शक्ती प्रदर्शन करत हे दोघंही एकत्रित अर्ज भरण्यासाठी जाणार आहेत. दक्षिण महाराष्ट्रात ही सध्या चर्चेची बातमी आहे. दोन्ही राजांमधला वाद सगळ्या राज्यांना याआधी पाहिलेला आहे आणि त्यातच हे दोन्ही राजे आता या सगळ्या घटनाक्रमानंतर भाजपमध्ये आलेत आणि दोघांनीही एकत्रित उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे शिवेंद्रराजे भोसले आणि उदयनराजे भोसले अर्ज दाखल करण्यासाठी साधारण 11:30 वाजता हे दोघंही अर्ज भरतील असं कळतंय. संदीप राजगोळकर आता आपल्या सोबत आहेत. संदीप, दोघंही आपण म्हणू शकतो की कायम चर्चेत असतातच आणि ते दोघं जेव्हा एकदा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जात आहेत, शक्ती प्रदर्शनाची जोरदार तयारी निश्चितच सुरू असेल. संदीप, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हा रेणुका,
जोरदार शक्ती प्रदर्शनाची तयारी असेल कारण दोघं भाऊ आज एकत्रित उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जात आहेत.
नक्कीच या दोन्ही राज्यांमधला जो संघर्ष आहे तो महाराष्ट्रानं पाहिलेला आहे आणि सातारकरांनी देखील पाहिलेला आहे. किरकोळ कारणावरून त्यांचे समर्थक अनेक वेळेला आमने सामने आले होते. निवडणुकीमध्ये देखील मतदाना म्हणजे प्रचाराच्या वेळेला देखील दोन्ही राज्यांमधला वाद पाहिला होता. मात्र आज पहिल्यांदाच उदयनराजे भोसले आणि शिवेंद्रसिंह राजे भोसले हे दोघंही एकत्रितरित्या उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यामुळे जोरदार असं शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. काही दिवसांपूर्वी ज्यावेळेला मुख्यमंत्र्यांची आणि भाजपची महाजनादेश साताऱ्यात आली होती त्यावेळेला देखील दोन्ही गटाकडून जाहीर असं शक्ती प्रदर्शन करण्यात आलं होतं आणि दोन्ही राज्यांना एक सोबत घेऊन मुख्यमंत्र्यांनी साताऱ्यातून रॅली काढली होती. आज प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत हे उमेदवारी अर्ज जे आहेत रेणुका ते दाखल केले जाणार आहेत. एकीकडे लोकसभा पोटनिवडणुकीमध्ये उदयनराजे भोसले यांच्या विरोधात कोण उमेदवार असणार याची निश्चिती झालेली नाही. मात्र उदयनराजे हे स्वतः अर्ज भरतायत आणि दुसरीकडे शिवेंद्रसिंह राजे भोसले हे सातारा जावळी Vidhansabha मतदारसंघासाठी अर्ज भरतायत आणि त्यांच्या विरोधात दीपक पवार हे जे आहेत ते उमेदवार असणार आहेत. काही दिवसांपूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दीपक पवार यांनी प्रवेश केलेला आहे, ते भाजपमध्ये होते. त्यामुळे निवडणुकीची रंगत तर यापुढे रंगत जाईलच, मात्र आज दोघंही मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती प्रदर्शन करणार आहेत.
धन्यवाद संदीप या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपण बघतोय दोघंही आज फॉर्म भरण्यासाठी जाणार आहेत आणि त्याआधी शक्ती प्रदर्शन देखील होणार आहे.
आणि आता बातमी आहे शिवसेनेच्या गोटातली. शिवसेनेतली बातमी अशी आहे की uddhav thackeray यांनी मुंबादेवी त्याचबरोबर chandgad आणि कागल या 3 मतदारसंघातल्या शिवसेना उमेदवारांना एबी फॉर्म दिल्याचं कळतंय. मुंबादेवीत भाजपचे राजपुरोहित विद्यमान आमदार आहेत, chandgad मध्ये भाजपचे शिवाजी पाटील इच्छुक आहेत आणि कागलमध्ये भाजपचे samarjeet ghatge इच्छुक आहेत. आणि kolhapur मध्ये तिकीट वाटप झालं तर अमर महाडिक वगळता kolhapur लोकसभेच्या 5 Vidhansabha मतदारसंघात शिवसेनेचे आमदार असतील. त्यामुळे युतीचं जागा वाटप जे अजूनही गुलदस्त्यात आहे ते नेमकं आहे तरी कसं याविषयी सध्या चर्चा रंगायला सुरुवात झाली आहे. आणि शिवसेना आणि भाजपाची युती झाल्याचं जरी जाहीर झालेलं असलं तरी युतीमधली पहिली बंडखोरी आता झालेली आहे. kolhapur जिल्ह्यात राजकीय विद्यापीठ समजल्या जाणाऱ्या कागलमधूनच ही बंडखोरी होण्याची शक्यता आहे. शिवसेनेनं संजय घाटगे यांना एबी फॉर्म दिलेला आहे आणि गेल्या 2 ते 3 वर्षांपासून या Vidhansabha मतदारसंघ पिंजून काढलेले भाजपचे नेते आणि पुणे म्हाडाचे अध्यक्ष samarjit singh ghatge यांना उमेदवारी नाकारण्यात आल्याचं कळतंय. काल संध्याकाळी त्यांनी पुणे म्हाडाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय आणि कागलमध्ये ते कार्यकर्ता मेळावा घेणार आहेत असंही कळतंय. कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यानंतर घाटगे अपक्ष Vidhansabha निवडणूक लढतील अशी शक्यताही वर्तवली जाते आणि त्यामुळे ही युतीतली पहिली बंडखोरी कागलमधून होणार असं कळतंय. आता बघूयात पुण्याचं काय चित्र आहे. युतीच्या जागा वाटपात पुणे शहरातल्या 8 Vidhansabha मतदारसंघांपैकी एकही मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला आलेला नाही. पक्षश्रेष्ठींना पुण्यातल्या शिवसेनेबाबत काही देणं घेणं नाही का असा प्रश्न आता कोथरूड आणि हडपसर मतदारसंघातल्या सेनेच्या कार्यकर्त्यांकडून विचारला जातोय आणि म्हणूनच इथे बंडखोरीची शक्यता नाकारता येत नाहीये. शिवसेनेची सध्याची स्थिती ही त्यांच्या कार्यालयासारखी झाली आहे. आता जी दृश्य सध्या आपण बघतोय हे विधानसभेच्या एकीकडे निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि इथे शहर कार्यालयालाच टाळं लावण्यात आलंय आणि निवडणुकीची इतकी धामधूम सुरू असताना जर कार्यालयाला कुलूप घालण्यात आलं होतं तर निश्चितच कार्यकर्त्यांमध्ये बेचैनीचं वातावरण होणं साहजिक आहे. आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे आता आपल्या सोबत आहेत. वैभव, एकीकडे इतकी धामधूम खरं तर सुरू आहे निवडणुकीची, पण पुण्यात सेनेच्या गोटात काही हालचाल होताना दिसत नाहीये.
नक्कीच रेणुका, मुंबई हा जसं सेनेचा बालेकिल्ला आहे तसं सेनेच्या शीर्षस्थ नेतृत्वाकडून कधीच पुण्यासाठी काही विशेष पक्ष संघटना वाढवण्यासाठी काही भूमिका घेण्यात आलेल्या नाहीत. या पूर्वीपासूनच अशी टीका होत होती की ठाकरे आणि पवारांमध्ये मुंबई आणि पुणे वाटून घेतलंय का. मात्र हे सगळं असताना Vidhansabha जो राज्याच्या निवडणुकीतला सगळ्यात मोठा उत्सव समजला जातो, कार्यकर्त्यांसाठी मोठी एनर्जी असते, कार्यक्रम त्यांना मिळालेला असतो आणि या निवडणुकांमध्ये काम करून आपले आमदार निवडून आणणं असू देत किंवा अनेकांना आपलं राजकीय भविष्य जे आहे ते या निवडणुकांच्या माध्यमातून दिसत असतं. या अशा परिस्थितीमध्ये गेल्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या पुण्यातल्या 8ही जागा जेव्हा भाजप आणि सेना वेगळी वेगळी लढलेली होती तेव्हा भाजपनं जिंकलेल्या होत्या आणि आताच्या जागा वाटपामध्ये पुण्यातल्या एकाही 8पैकी एकाही शहरातल्या जागेपैकी शिवसेनेला एकही जागा जी आहे ती सुटलेली नाही आहे. स्पष्ट एकीकडे पिंपरी चिंचवडमध्ये एबी फॉर्म जे आहेत ते सेनेच्या उमेदवारांना देण्यात आलेले आहेत. असं असताना पुण्यामध्ये मात्र कुणालाही काहीही सांगण्यात आलेलं नाही, पक्ष संघटने सोबत काही चर्चा करण्यात आलेली नाही. सातत्यानं पुण्यातून एका जागेची मागणी जी आहे ती करण्यात येत होती सेनेच्या कार्यकर्त्यांकडून, किमान एक जागा तरी पुण्यामध्ये मिळावी, मात्र तसं काही झालेलं नाही. काल रात्री उशिरापर्यंत मी सेनेच्या अनेक नेत्यांसोबत बोलत होतो, वरिष्ठ नेत्यांसोबत बोलायचा प्रयत्न केला होता, मात्र यापैकी कुणी पुण्यात सेनेला जागा सुटेल की सुटणार नाही याबाबत कार्यकर्त्यांना काहीही सांगू शकलेलं नाही. याचं कारण म्हणजे जर असं काही स्पष्ट झालं तर बंडखोरी जी आहे ती होण्याची शक्यता जी आहे ती जास्त आहे. त्याच्यामुळे भाजप सेनेकडून दोघांकडून ही काळजी घेतली जाते की काही जरी झालं तरी कुठली जागा कुणाला देण्यात आली याबाबतचा तिढा जो आहे किंवा याबाबतची माहिती जी आहे ती बाहेर पडू नये, जेणेकरून दोन्ही पक्षांकडून बंडखोरी जी आहे ती कुणी करणार नाही. मात्र या सगळ्या परिस्थितीमध्ये कार्यकर्ते जे आहेत ते अत्यंत विमनस्क अवस्थेमध्ये. आपण पाहिलं पुण्यासारख्या शहरामध्ये राज्यातला क्रमांक 2चा पक्ष आहे शिवसेना, एकीकडे त्यांना मुख्यमंत्री करायचं असं uddhav thackeray सांगतात आणि पुण्यातल्या कार्यालयाला त्यांच्या कुलूप असतं, कार्यकर्ते सुद्धा तिथं बसायला नाही आहेत. या अशा परिस्थितीमध्ये शिवसेनेला पुणे खरंच नको आहे का, किंवा पक्ष संघटना म्हणून शिवसेनेनं शीर्षस्थ नेतृत्वाकडे नेमकं काय मागितलं पाहिजे किंवा कार्यकर्त्यांनी शिवसेनेत का थांबलं पाहिजे, असा प्रश्न या कार्यकर्त्यांकडून उद्विग्न प्रश्न आहे खरं तर विचारला जातोय. वास्तविक जी चर्चा सुरू झाली होती त्याच्यामध्ये कदाचित कोथरूड जो आहे तो सेनेला मिळू शकतो, हडपसर सेनेला मिळू शकतं, खडकवासला जे ते सेनेला मिळू शकतं किंवा शिवाजीनगर मिळू शकतं, अशी शेवटपर्यंत शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना अपेक्षा होती. मात्र यापैकी काहीही झालेलं नाही, एकही मतदारसंघ जो आहे तो सेनेला मिळालेला नाही आणि त्याची परिणिती म्हणजे कार्यकर्ते जे आहेत ते प्रचंड अस्वस्थ झाले. ते अशा पक्षामध्ये नेमकं राहून करायचं काय, जर एकही जागा मिळणार नसेल, पक्षश्रेष्ठींना या शहराच्या संघटनेचं देणं घेणं नसेल, तर अशा परिस्थितीमध्ये कालही पुण्यातले शहराध्यक्ष किंवा अनेक महत्त्वाचे कार्यकर्ते जे आहेत ते जाऊन संजय राऊत यांना भेटलेले होते. मात्र संजय राऊतांकडूनही कुठली ठोस माहिती जी आहे ती त्यांना मिळालेली नाही किंवा त्यांना दिली गेलेली नाही. एकीकडे मुंबईत आदित्य ठाकरे यांना वरळीतून Vidhansabha निवडणूक लढवण्यासाठी इतका मोठा मेळावा घेतला जातो आणि त्याच वेळेस uddhav thackeray हे पुण्यातल्या कार्यकर्त्यांना किंवा शहराध्यक्षांना वेळ सुद्धा देत नाही. त्यामुळे या शहरात शिवसेनेची संघटना ही आधीच रसातळाला गेलेली आहे. असं असताना 2-4 नगरसेवक असताना सुद्धा शिवसेना जर असं करणार असेल, विधानसभेमध्ये एकही जागा मिळवणार असेल.